हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय बारावा अध्यायाचं नाव आहे भक्तियोग. सोळाव्या श्लोकाचं तात्पर्य पाचव्या ओळीपासून पुढे वाचायला सुरू करणार. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. जीवनातील सर्व कर्मांचे सार माहीत असल्याने भक्त हा नेहमी दक्ष असतो आणि वैदिक शास्त्रांवर त्याचा दृढ विश्वास असतो. तर दक्ष म्हणजे काय? कुशल, एक्सपर्ट. तर असा हा शुद्ध भक्त आहे, त्याचा वैदिक शास्त्रावर दृढ विश्वास आहे. जीवनाचं ध्येय जाणलेला हा जो शुद्ध भक्त आहे तो वैदिक शास्त्राचं रोज नियमितपणे वाचन करतो, अध्ययन करतो. शुद्ध भक्त हे वैदिक शास्त्र अतिशय लक्षपूर्वक वाचतो आणि जे काही वाचलंय त्याच्यावर चिंतन मनन करतो, विचार करतो आणि वैदिक शास्त्रात जे काही सांगितलं आहे, जे काही लिहिलं आहे ते या जगतामध्ये घडताना सुद्धा बघतो. जसं एक वैष्णवाचार्य सांगत होते की त्यांना एक ॲडव्हर्टायझिंगवाला बॅनर दिसला, बोर्ड दिसला, ज्याच्यावर एका मोबाईलची जाहिरात होती. Now you can see your real view, म्हणजे तुम्ही आता तुम्हाला खरे पाहू शकता. तर अशा प्रकारे ही ॲड बघून, ॲडव्हर्टाईज बघून कोणाला वाटेल की अरे ह्या असा फोन आहे की ज्याने मी माझं वास्तविक रूप पाहू शकतो. आणि जर कुणी त्यासाठी हा या मोबाईलच्या जाहिरातीवर विश्वास ठेवून मोबाईल खरे खरेदी केला तरी ते वाक्य त्याच्या बाबतीत खरं होणार आहे का? नाही. He will not able to see his real self. मोबाईलच्या कॅमेऱ्याने जर सेल्फी काढतो आहे एखादा व्यक्ती तर त्याला स्वतःच्या शरीराचा फोटो दिसतो, मात्र त्याला या सेल्फी काढण्याने मी आत्मा आहे हे ज्ञान कळणार आहे का? नाही. तर हा शुद्ध भक्त वैदिक शास्त्राचं रोज नियमितपणे पठण करत असतो, अध्ययन करत असतो आणि वरिष्ठांकडून सुद्धा या वैदिक शास्त्राचं श्रवण करत असतो. आणि त्यांनी जाणलं आहे की या भौतिक जगतात आपण सगळे जीव आहोत ते माया शक्तीच्या अधिपत्याखाली जगत आहोत आणि अशी ही जी माया शक्ती आहे ती नेहमीच आपल्याला प्रलोभन दाखवत असते. असं कर मग तू सुखी होशील, तसं कर मग सुखी होशील. मात्र शुद्ध भक्त जाणतोय की या भौतिक जगतात कितीही प्रयत्न केला तरी या भौतिक गोष्टी जीवात्म्याला सुख देऊ शकत नाही, कायमचं सुखी करू शकत नाही. जसं भगवद्गीतेत हा शुद्ध भक्त वाचतो आहे, जातस्य हि ध्रुवो मृत्यू, जो जन्मला आहे त्याचा मृत्यू निश्चित आहे. आणि भक्त बघतो आहे की जगतामध्ये हे होतं आहे. तर भक्ताला पूर्णपणे विश्वास आहे की हे जे वैदिक शास्त्र आहे ते सत्य सांगणारं आहे, ते अधिकृत आहे. का? कारण हे सगळं वैदिक शास्त्रातलं ज्ञान आहे ते भगवंतांकडून आलेलं आहे. यावर शुद्ध भक्ताची पूर्ण श्रद्धा असते. तर असा हा जो भक्त आहे तो हे जे वैदिक शास्त्र आहे ते गुरु शिष्य परंपरेच्या माध्यमातून शिकतो, जाणून घेतो आणि इतरांना सुद्धा समजावतो. तर ह्याबद्दल म्हटलं जातं नॉलेज, अंडरस्टँड अँड ॲप्लिकेशन. म्हणजे शुद्ध भक्त आहे तो वैदिक शास्त्राचं ज्ञान घेतो आपल्या गुरूंकडून, अंडरस्टँड करतो म्हणजे सगळं नीटपणे चिंतन मनन करून ते सगळं शिकून घेतो आणि ॲप्लिकेशन आपल्या जीवनात सुद्धा ते उतरवतो आणि इतरांना सुद्धा ते समजवण्याचा प्रयत्न करतो. पुढे वाचते आहे, भक्त हा कोणत्याही एका विशिष्ट पक्षाची बाजू घेत नसल्यामुळे तो चिंतामुक्त असतो. तर दोन पक्ष असतात, तर शुद्ध भक्त कोणत्याही एका पक्षाची बाजू घेत नाही आणि त्यामुळे त्याला दुसरा पक्ष मला काय म्हणेल याची चिंता सुद्धा राहत नाही. पुढे वाचते आहे, तो सर्व उपाधींतून मुक्त असल्यामुळे कधीच दुःखी होत नाही. शरीर हीच एक उपाधी हे जाणून शारीरिक दुःखांपासून तो मुक्त असतो. सर्व उपाधी विनिर्मुक्तम. तर सगळ्या या शरीरालाच आपल्या उपाधी मिळत असतात. जसं एखादी स्त्री आहे तर ती कोणाची तरी मुलगी आहे, कोणाची तरी बहीण आहे, कोणाची पत्नी आहे, अशा रीतीने वेगवेगळ्या उपाधी असतात. आपण कुठच्या गावचे आहोत, कुठच्या देशातले आहोत, किती शिकलेले आहोत, याच्यावरून सुद्धा आपल्याला वेगवेगळ्या उपाधी मिळत असतात.
तर शरीर ही सुद्धा एक आपल्याला मिळालेली उपाधी आहे. आपण कोण आहोत? जीवात्मा आहोत. आणि हे सगळं हा जो शुद्ध भक्त आहे तो जाणतो आहे, कारण तो या सगळ्या उपाधींतून मुक्त आहे. त्यांनी जाणलंय की मी भगवंतांचा नित्य दास आहे, अंश आहे आणि मी जीवात्मा आहे. तर असा हा शुद्ध भक्त आत्मा स्तरावर असल्यामुळे तो शारीरिक दुःखांपासून मुक्त असतो. कधी कधी लोकांना वाटतं किंवा काही भक्तांना सुद्धा वाटतं की शुद्ध भक्ताला कष्ट त्रास होतच नाहीत. तर त्यांबद्दल त्याबद्दल तर त्याबद्दल म्हटलं जातं, he is experiencing pain but he is not miserable. तर असा शुद्ध भक्त आहे, त्याच्या शरीराला काही दुखणी होतात, त्याला दुःख होत आहे, म्हणजे शरीराला काही कष्ट होत आहे, पण शुद्ध भक्ताचं मन आहे ते त्यामुळे कधीच दुःखी कष्टी होत नाही. जसं श्रील प्रभुपादांच्या अंतसमयी आपण जाणू शकतो, ते अतिशय कृश झाले होते, वय वर्ष एक्क्याऐंशी झालं होतं, अशक्तपणा बराच आला होता आणि त्यांना तपासणारे जे डॉक्टर होते ते चकित झाले होते की एवढ्या कृश अशक्त अवस्थेत सुद्धा श्रील प्रभुपाद कसे काय श्रीमद भागवतमच्या श्लोकावर तात्पर्य बोलू शकत आहेत, असं ते डॉक्टर म्हणाले. तर अंतिम काळामध्ये श्रील प्रभुपाद आहेत ते अगदी थोड्या फळांच्या रसावर वगैरे राहत होते, पण भागवतमच्या श्लोकांवर ते तात्पर्य सांगत होते आणि त्यांचे जे शिष्य आहेत ते सगळं रेकॉर्ड करून घेत होते. असा शुद्ध भक्त जाणतोय की मी शाश्वत आत्मा आहे आणि हे शरीर आहे ते तात्पुरते आहे. तर अशी या शुद्ध भक्ताची स्थिती आहे आणि म्हणून तो शारीरिक दुःखांपासून मुक्त असतो. पुढे वाचते आहे, भक्तीला प्रतिकूल असणाऱ्या कोणत्याही गोष्टीचा शुद्ध भक्त स्वीकार करीत नाही. उदाहरणार्थ, प्रचंड इमारतीच्या बांधकामासाठी पुष्कळ शक्ती खर्ची पडते आणि जर असे बांधकाम त्याला भक्तीमध्ये प्रगती करण्यास लाभदायक ठरत नसेल तर तो त्याचा अंगीकार करीत नाही. हा मुद्दा आहे सर्व आरंभ परित्यागी. तर ज्या गोष्टी भगवंतांच्या सेवेपासून दूर ने नेणाऱ्या आहेत त्या गोष्टींची सुरुवात, त्या कार्यांची सुरुवात हा शुद्ध भक्त करत नाही.
प्रत्येक गोष्ट करताना शुद्ध भक्त भगवान श्रीकृष्णांच्या संतुष्टी करता ती गोष्ट होते आहे की नाही हे तपासून बघत असतो. पुढे वाचते आहे, भगवंतांसाठी तो मंदिर बांधू शकेल आणि त्यासाठी सर्व प्रकारचे कष्टही करील, परंतु स्वतःसाठी एखादे मोठे घर बांधणार नाही. तर असा शुद्ध भक्त आहे, त्याचं ध्येय आहे मला भगवंतांसाठी कार्य करायचं आहे, त्यामुळे भगवंतांच्यासाठी काही मंदिर उभारणी आहे, काही इमारत उभारायची आहे, तर त्यासाठी तो आपला वेळ देईल, कष्ट करेल, मात्र स्वतःसाठी तो खूप सारं मोठं घर बांधण्यामध्ये लागत नाही, मग्न होत नाही. मात्र आपण बघू शकतो की काही भक्तांची मोठी घरं असतात, मात्र त्यामध्ये ते सत्संग कार्यक्रम घेतात, जेणेकरून काय अनेक भक्त त्या ठिकाणी येऊन आध्यात्मिक मार्गदर्शन प्राप्त करू शकतील आणि कृष्ण भक्तीचा जो जीवनातलं जे महत्त्वपूर्ण घटक आहे त्याला स्वीकारू शकतील. तर अशा प्रकारे हा जो सोळावा श्लोक आहे तो आपला वाचून पूर्ण झाला आहे. आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.